अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज करण्यासाठी, समाजामध्ये फिरत असताना आपल्या बोलण्याची त्या समाजात एक छाप पाडण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी सांगणार आहे. बघा, ही एक वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू तुमच्या जवळ ठेवल्याने लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील. तुमच्याकडे असणारी जी काही अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज होईल. जी जी लोक तुमच्यापासून दूर गेली होती ती लोक तुमच्या जवळ यायला लागतील. ही एक वस्तू जवळ ठेवल्याने लोक तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळतील, भेटण्यासाठी तडफडतील. न बोलणारी लोक तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील. बघा, बऱ्याच वेळा आपण जेव्हा समाजात फिरत असतो तेव्हा तुम्ही अशी काही लोक बघता, त्यांच्याकडे ना तर पैसा असतो, त्यांच्याकडे ना तर खूप मोठं पद असतं, पण तरीही लोक त्या व्यक्तींकडे सल्ले मागायला जातात. व्यक्ती त्याच लोकांच्या मागे पुढे फिरताना दिसतात. आणि आपल्याकडे पद असतं, पैसा असतो, प्रतिष्ठा असते, सगळं काही असतं, मात्र तरीही समाजात हवी तेवढी किंमत किंवा समाजात हवी तेवढी प्रतिष्ठा आपल्याला मिळत नाही. आपल्या शेजारचा एखादा व्यक्ती ज्याच्याकडे काहीच नाही, लोक त्याच्याकडे सतत सल्ले मागायला जातात. मी काय करू, मी कुठली गोष्ट घेऊ, प्रत्येक गोष्ट त्याला विचारून करतात. आपल्यालाही बऱ्याच वेळा असं वाटतं की समाजातील लोकांनी माझ्याकडेही यावं, माझ्याकडनंही सल्ले मागावेत, मलाही विचारात घ्यावं, मी जे काही सांगेल तसं ऐकावं. मग आता तो व्यक्ती आपल्यापेक्षा कमी याचा असतो, कमी वयाचा असतो, पैशानेही कमी असतो, मात्र तरीही लोक त्याच्याकडे अट्रॅक्ट का होतात? हा फरक आहे अट्रॅक्शन पॉवरचा. त्याच्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती जास्त आहे आणि आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती कमी आहे. सगळ्या पण आपल्याकडे अट्रॅक्शन नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जी वस्तू तुम्हाला मी तुमच्या जवळ ठेवायला सांगणार आहे, ही वस्तू जवळ ठेवल्याने तुमच्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर ही इन्क्रीज होईल, लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. या वस्तूने तुमचे जे दिवस आहेत ते बदलतील.
हा उपाय तुम्ही तुमच्या पतीसाठी करू शकतात, पतीला अट्रॅक्ट करण्यासाठी, पती हा उपाय पत्नीला अट्रॅक्ट करण्यासाठी करू शकतो. समाजामध्ये एक नाव लौकिक मिळवण्यासाठी तुम्ही हा उपाय करता करू शकतात. जर घरात सासू खूप त्रास देत असेल किंवा घरातील एखाद्या व्यक्ती खूप छळ करत असेल तर त्या व्यक्तीच्या जाचातून मुक्त होण्यासाठी किंवा त्या व्यक्तीने आपलं कौतुक करण्यासाठी, त्या व्यक्तीला आपली कम किंमत कळण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. बऱ्याच लोकांना ऑफिसच्या ठिकाणी खूप त्रास असतो की ते कामावरती गेल्यानंतर सतत तिथे बोलणी ऐकावी लागतात आणि बरा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या मनाविरुद्ध सहन कराव्या लागतात. तर ही एक वस्तू ठेवून म्हणजे जवळ ठेवून तुम्ही जर ऑफिसला जायला सुरुवात केली तर कामाच्या ठिकाणी तुमचं कौतुक केलं जाईल, कामाच्या ठिकाणीही तुम्हाला मान सन्मान मिळत जाईल. आता आपल्याला काय करायचं आहे तर हा उपाय कुठल्याही शुक्रवारी करायचा आहे. शक्यतो शुक्ल पक्षातील शुक्रवार असतो हा अट्रॅक्शनचे किंवा वश करण्यासाठीचे जे उपाय आपण करत असतो त्यासाठी शुक्ल पक्षातील शुक्रवार हा अत्यंत प्रभावी मानला जातो, कारण या दिवशी केलेला प्रत्येक उपाय हा शंभर टक्के लागू होत असतो. महिन्यातून पंधरा दिवस शुक्ल पक्षाचे असतात आणि पंधरा दिवस कृष्ण पक्षाचे असतात. कॅलेंडरमध्ये शु आणि कु असं दिलेलं आहे. त्या शुक्ल पक्षातील जो <coughs> शुक्रवार तुम्हाला दिसेल त्या शुक्रवारपासून सलग तीन शुक्रवार हा उपाय करायचा आहे. <coughs> सगळ्यात पहिले काय करायचं तर या उपायासाठी ज्या दोन वस्तू तुम्हाला लागणार आहेत त्या दोन वस्तू म्हणजे एक पहिली गोष्ट लागणार आहे केशर. बघा, केशराची छोटी डबी, मोठी डबी किंवा सुट्टं केशरही बाजारात भेटतं, थोडंसं कॉस्टली असतं <coughs> पण बाजारात तुम्हाला ते सहज मिळून जाईल. तुम्हाला बाजारातून थोडंसं केशर आपल्या घरी आणायचं आहे. त्यातील या उपायासाठी तीन केशराच्या काड्या घ्यायच्या आहेत. लांबही चालतील, छोट्याही चालतील, खूप छोट्याही नको, अगदी इतक्या तरी काड्या असल्या पाहिजेत. अशा तीन केशराच्या काड्या घ्यायच्या आहेत आणि तीन मसाला वेलदोडे घ्यायचे. तीन मसाला वेलदोडा आणि तीन केशराच्या काड्या, ह्या दोन वस्तू तुम्हाला कुठल्याही शुक्ल पक्षातील शुक्रवारच्या दिवशी घ्यायच्या आहेत. देवघराच्या ठिकाणी किंवा एखाद्या पवित्र ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. आपला जो उजवा हात आहे त्या उजव्या हातात सगळ्यात पहिले केशराची एक काडी घ्यायची, हाताची मूठ बंद करायची. जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे किंवा समाजात जो मनस्ताप सहन करावा लागत आहे किंवा ऑफिसच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी तुम्हाला जर काही त्रास होत असेल, जे काही असेल ते त्या केशरामध्ये तुम्हाला सांगायचं आहे की माझ्या आयुष्यात इतके इतके अडथळे आहेत, माझा पती माझ्यापासून दूर गेलेला आहे किंवा माझा बॉस मला खूप त्रास देत आहे, त्याच्या जाचातून मुक्तता मिळण्यासाठी किंवा माझ्या पतीने माझ्यावरती खूप प्रेम करण्यासाठी आज मी हा उपाय करत आहे. आणि तुम्हाला म्हणायचे की मला यश द्या, बस इतकं म्हणायचं. त्याच्यानंतर तुम्हाला आता जो मंत्र सांगतीये तो मंत्र तुम्हाला तीन वेळा म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम ह्रीम क्लीम, ओम ह्रीम क्लीम, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. तर त्या व्यक्तीचं नाव आहे सुहास. ओम ह्रीम क्लीम सुहास वशम वशम स्वाहा.
सेकंड आहे पुन्हा ओम ह्रीम क्लीम सुहास वशम वशम स्वाहा. ओम ह्रीम क्लीम सुहास वशम वशम स्वाहा. ओम ह्रीम क्लीम सुहास वशम वशम स्वाहा हा मंत्र म्हणायचा आणि ती जी केशराची काडी आहे ती बाजूला एक छोटीशी प्लेट किंवा एक छोटासा कागद ठेवायचा कुठल्याही कलरचा, त्या कागदात ती केशराची काडी ठेवून द्यायची. पुन्हा दुसरी केशराची काडी घ्यायची, पुन्हा तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा यश द्या म्हणून प्रार्थना करून जो मंत्र सांगितला तो मंत्र तीन वेळा म्हणायचा आहे. त्याच्यानंतर ती दुसरी काडीही अभिमंत्रित करून त्याच्यात ठेवायची. तिसरी काडी घ्यायची, तीही अभिमंत्रित करायची सेम त्याच पद्धतीने आणि तीही त्या कागदावरती ठेवून द्यायची. तीनही केशराच्या काड्या अभिमंत्रित करून झाल्यानंतर वेलदोडा घ्यायचा. पहिला वेलदोडा घ्यायचा सेम याच पद्धतीने त्या वेलदोड्यात मसा पण लक्षात ठेवा हा काळा वेलदोडा, मसाला वेलदोडा तुम्हाला घ्यायचा आहे. बाजारात कुठेही मिळेल, जिथे मसाल्याचं साहित्य भेटतं तिथे सहज मिळून जाईल. सेम याच पद्धतीने पुन्हा त्या वेलदोड्यामध्ये तुमची इच्छा व्यक्त करून तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घेऊन ओम ह्रीम श्रीम क्लीम सुहास वश वशम वशम स्वाहा हा मंत्र म्हणायचा आणि ते तीनही वेलदोडे एक एक करत अभिमंत्रित करायचे. ठीक आहे. इतकं करून झालं झाल्यानंतर ती जो तो जो कुठला कागद तुम्ही घेतलेला आहे त्या कागदाच्या पुडीमध्ये या तीनही वेलच्या आणि तीनही केशराच्या काड्या एकत्रित ठेवायच्या. त्याला गाठ सॉरी आता तुम्ही कागद घेतलेला आहे, जर तुम्ही कापड घेतलेला असेल त्याला गाठ मारायची आणि कागद घेतलेला असेल तर जसं आपण खाऊची पुडी बनवतो सेम त्याच पद्धतीने एक पुडी बनवायची. जेव्हा तुम्ही बाहेर पडाल, समाजात फिरत असताना किंवा तुम्ही ऑफिसच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी जेव्हा तुम्ही बाहेर पडाल तेव्हा ती आपल्या ती जी पुडी आहे ती आपल्या जवळ आपल्यासोबत ठेवून द्यायची. ठीक आहे. आता समजा तुम्ही बॉसशी बोल हा उपाय तुम्ही बॉसला इम्प्रेस करण्यासाठी किंवा कामाच्या ठिकाणचा ताण कमी करण्यासाठी हा उपाय करत आहात, तर जेव्हा तुम्ही कामासाठी बाहेर पडाल, तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी जाल, तुम्ही तुमच्या बॉसच्या समोर जाल, त्यावेळेस एक केशराची काडी जी आहे ती तुम्हाला तुमच्या तोंडात टाकायची आहे आणि एक मसाला वेलदोडा जो आहे तोही तुम्हाला तुमच्या तोंडात ठेवायचा आहे. ठीक आहे. तोंडात या दोनही गोष्टी तुम्हाला तोंडात ठेवायच्या आहेत. त्या व्यक्तीचं सात वेळा तुम्हाला नाव घ्यायचं आहे. किती? सात वेळा. सात वेळा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तो मसाला वेलदोडा आणि केशराची काडी बाहेर फेकून द्यायची आहे आणि त्याची लाळ जी आहे ती आपल्याला गिळायची आहे आणि त्यानंतर त्या व्यक्तीशी तुम्हाला बोलायचं आहे. बघा, याने इतका फरक होईल की समोरील व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल. आता हा उपाय तुम्ही पतीसाठी करताय, जर सेम याच पद्धतीने ती पुडी तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही पतीशी बोलायला जाल त्याच्या पाच मिनिटं अगोदर तो मसाला वेलदोडा आणि ती केशराची काडी तोंडात ठेवायची, त्या व्यक्तीचं सात वेळा नाव घ्यायचं, त्याच्यानंतर तो वेलदोडा आणि केशराची काडी बाहेर फेकून द्यायची, पण ती लाळ जी आहे ती लाळ मात्र तुम्हाला गिळायची आहे. आणि त्याच्यानंतर पतीशी जे काही असेल, भांडण पण असेल, प्रेम जे काही असेल ते बोलायचं.
याने तुमचा पती तुमच्याकडे इम्प्रेस होईल. कारण मसाला वेलदोडा आणि त्याच्यासोबत घेतलेली केशराची काडी दोनही गोष्टी तुम्ही अभिमंत्रित केलेल्या आहेत. खरं तर या दोनही गोष्टी इम्प्रेशन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी ही दोनही ह्या दोनही गोष्टी अत्यंत पॉवरफुल मानल्या जातात. बघा, ह्या दोन वस्तू अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात कराल आणि त्या व्यक्तीशी बोलत असताना जेव्हा या वस्तू तुम्ही ग्रहण कराल तेव्हा त्याचा दुपटीने लाभ होईल. समोरील व्यक्ती कितीही तुम्हाला त्रास देत असेल किंवा कितीही त्याच्या मनात तुमच्याबद्दल काय असेल, पण या उपायानंतर आपोआप ते एक अट्रॅक्शन पॉवर जी आहे ना ती तिथे एक सकारात्मकता आणेल. ती अट्रॅक्शन पॉवर तुमच्याकडे इन्क्रीज होत जाईल आणि समोरील व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होत जाईल. आता हा उपाय तुम्ही समजा शुक्रवारी केलात तर पुढचा शुक्रवार येण्याच्या आत, म्हणजे शुक्रवारी हा उपाय केला, शुक्र, शनी, रवी, सोम, मंगळ आणि बुध आणि गुरु, सात दिवसांमध्ये तुम्हाला ते तीनही मसाले वेलदोडे आणि तीनही वेलच्या तुला तुम्हाला संपवायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला ग्रहण करायचे आहेत. पुढचा शुक्रवार आला की पुढच्या शुक्रवारी पुन्हा तीन वेलदोडे घ्यायचे, पुन्हा तीन केशराच्या काड्या घ्यायच्या, सांगितल्या पद्धतीने सेम त्या अभिमंत्रित करून जवळ ठेवायच्या आणि पुढचा पुन्हा गुरुवार येईपर्यंत त्या आठवड्यामध्ये या दोनही गोष्टी संपवायच्या. त्याच्या पुढचा शुक्रवार आला की सेम याच पद्धतीने पुन्हा करायचं. असं तीन शुक्रवार तरी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. म्हणजे एकवीस दिवसांचा हा कालावधी आहे. या एकवीस दिवसांच्या या कालावधीमध्ये असंख्य पटीने तुम्हाला लाभ होईल. न बोलणारी व्यक्तीही तुमच्याशी बोलायला लागेल, तुमच्या मागे पुढे फिरायला लागेल. करून बघितल्याशिवाय कळणार नाही. ऐकून शांत बसू नका. ज्यांच्याही आयुष्यामध्ये असं काही असेल, खूप डिप्रेशनमध्ये असाल, जवळचा व्यक्ती बोलतच नाही आहे किंवा अजून खूप काही आहे, तर हा उपाय आवर्जून करा. याने शंभर टक्के तुमच्याकडे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होत जाईल आणि समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे वश होत जाईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, नक्की करा. या उपायात मासिक धर्म, सुट्टा काळ असं काहीही नियम नाही आहेत, कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायांमध्ये आपण कुठले नियम पाळत नाही, फक्त पॉझिटिव्हिटी आणि पॉझिटिव्ह माइंडने ते आपण उपाय करत असतो.